News 24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या या देहू या पुण्यभूमीमध्ये आता आपण आहोत आणि 28 जून या दिवसाची वर्षभर सगळे अत्यंत मनोभावे वाट बघत असतात. 28 जून 2024 या दिवशी आषाढी एकादशीच्या म्हणजे पंढरीच्या दिशेने आता प्रस्थान करणार आहे. आणि मग उद्याचं वातावरण, 28 जूनचं वातावरण हे अर्थातच देहभान हरपून टाकणार. आत्ताच दिंड्या येऊ लागलेल्या आहेत. एकीकडे आपण बघितलं तर टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आता हे प्रस्थान आहे आणि या प्रस्थानासाठी अगदी मनोभावे सगळ्यांचं सगळं चांगलं होऊ दे हेच तुकोबारायांच्या चरणी आता मागणं केलेलं आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांकडे हीच प्रार्थना, सगळ्यांचं सगळं चांगलं होऊ द्या आणि आपल्या सर्वांच्या वतीनं कळसालाच नमस्कार.